नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये सध्या जास्त ट्रेंडवर असणारी बोटनेक ब्लाऊजची डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मेजरमेंट हे तुम्ही तुमच्या मापानुसार घ्यायचं आहे. तयार उंची 13 इंच, त्याच्यासाठी मी 1 इंच एक्स्ट्रा घेऊन 14 इंचावर अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर शोल्डर आणि मुंडा दोघंही 7.5 इंच घेतलेलं आहे. छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या मापानुसार घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी शोल्डर हा अर्धा इंच डाऊन करून घेतलेला आहे आणि मुंडा हा 0.75 इंच मी डाऊन करून घेतला आणि मग मुंड्याचे मापं टाकून घेतलेली आहेत. जर तुम्हाला याची कटिंग बघायची असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर गळा मी ओपन करणार आहे 4 इंचावर, म्हणून मी चौकोनी अशा पद्धतीने उभाही 4 इंच आणि आडवासुद्धा 4 इंच अशा पद्धतीने मी चौकोनी बॉक्स तयार करून घेत आहे आणि त्याचा गोल गळा. तर मापही तुम्ही तुमच्या मेजरमेंटवरून टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला ही डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर गळा हा आपल्याला 4 इंचाचाच घ्यायचा आहे किंवा 3.5 इंचाचा घेतला तरीही चालेल, परंतु जास्त लहान घ्यायचा नाही तर काखेत ओढल्यासारखं होतं. त्याच्यानंतर इथं 1 इंच किंवा 1.5 इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे माप मोजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतरसुद्धा खालच्या बाजूला तुम्ही शिलाई मार्जिन सोडून 2 इंच किंवा 1.5 2.5 ह्या तुमच्या आवडीनुसार ते माप मोजून घ्यायचं आहे. आणि वरती आपण 4 इंचाचा गळा घेतला तर खालीसुद्धा 4 इंचावर अशा पद्धतीने खुणा करून आपल्याला इथंसुद्धा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने इथं चौकोनी बॉक्स तयार करून घेत आहे. वरती मी 1 इंच अंतर घेतलेलं आहे. दोघंही बाजूंना पाव पाव इंच शिलाई मार्जिन गेल्यानंतर आत अर्धा इंच उरणार आहे. तर मी इथं बरोबर अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढून घेत आहे आणि त्याच्यानंतर मी आधी डॉट डॉट करून मी गळ्याचा आकार देऊन घेत आहे. तर गळ्याचा आकार जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तो आपल्याला खालीसुद्धा वाढवता येऊ शकतो. तर मला थोडा तो कमी वाटत आहे तर मी त्याच्यासाठी मी खाली वाढवून घेत आहे. तर अशा पद्धतीने खाली वाढवून घेतला. मी खाली घेतलेलं होतं 2.5 इंच अंतर, तर मी तिथं आता उरलेला आहे 1.75 इंच. त्याच्यानंतर पेपर कॅनव्हास घेऊन आपल्याला हा गळा अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. अस्तरवरती ठेवून घ्यायचा आहे आणि गळ्याचे दोघंही कोने पेपर कॅनव्हासच्या बाजूला अर्धा पाऊण इंच यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने पेपर कॅनव्हासची कटिंग करायची आहे.
तर अशा पद्धतीने मी बरोबर तोच गळा आखून घेतला आणि त्याच्यानंतर पेपर कॅनव्हासची कटिंग करून घ्यायची आहे. तर बाहेरच्या बाजूला 0.75 इंच किंवा अर्धा इंच इतकं अंतर येणार अशी काळजी घेत आपल्याला पेपर कॅनव्हासची कटिंग करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी आधी खडूने आपल्याला आखून घ्यायचं आहे आणि मग कटिंग करून घ्यायची आहे. आतील भागसुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आतील भाग शिलाई झाल्यानंतर कटिंग करायचा असेल तरीसुद्धा चालू शकतं, तसं केलं तरीही चालेल किंवा मग अशा पद्धतीने गळ्याची कटिंग केली तरी चालेल. तर मी अशा पद्धतीने पेपर कॅनव्हासची कटिंग करून घेतली. तर त्याच्या आधी मी अस्तर हा ब्लाऊज पीसवरती उलट्या बाजूने अंथरून घेत आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं बरोबर अस्तर हा ब्लाऊज पीसवरती बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि गळ्याभोवती आणि कमरपट्टीला शिलाई करून घ्यायची आहे. तर ब्लाऊज एकदम असा सरकटल्यासारखा होतो म्हणून मी उलटा करून घेतलेला आहे. गळ्याभोवती शिलाई झाल्यानंतर आपल्याला कमरेला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे इथं आपल्याला कमरपट्टी जोडायची गरज राहत नाही. आणि अशा पद्धतीने मी शिलाई करून घेत आहे. तर ब्लाऊज एकदम असा सैल आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला हाताने छान प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे का चुन्या घोळ होणार नाही. तर मी हाताने प्रेस करून घेत आहे आणि मग शिलाई करून घेतली कमरेला. त्याच्यानंतर एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेत आणि थोडे थोडे कट मारून घेत आहे, म्हणजे अस्तर पलटवायला सोपं जातं. त्याच्यानंतर गळ्याभोवती या एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर गळ्याभोवती सुद्धा आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. तर कट मारल्यामुळे अस्तर केव्हाही छान पलटवला जातो. आणि त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने अस्तर पलटवून आणि बरोबर हाताने छान प्रेस करून घेत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला गळ्याभोवती, कमरपट्टीला आणि सर्व बाजूंनी सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने हळूवार थोडं थोडं पकडत मी गळ्याभोवती आणि सर्व बाजूंनी शिलाई करून घेत आहे. ब्लाऊज पीस सरकणारा आहे, असा सरकत आहे, तर त्याच्यामुळे मी हाताने तो पकडून ठेवत आहे. तर तुम्ही पिनासुद्धा लावू शकतात, परंतु आपण कमरपट्टी जोडून कमरपट्टीला शिलाई करून घेतलेली आहे म्हणून बरोबर हाताने छान चेक करून घ्यायचं आहे, तर अंतर हे बरोबर आहे किंवा नाही, आणि मगच आपल्याला शिलाई करायची आहे. तर मी तसं बरोबर हाताने चेक करून घेत आहे आणि मगच शिलाई करून घेत आहे. त्याच्यानंतर कमरपट्टीला सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे. तर अशी शिलाई केल्यामुळे कमरपट्टीला आपल्याला ही कमरपट्टी जोडायची गरज राहत नाही.
तर सध्या ही ब्लाऊजची बोटनेक ब्लाऊजची खूप छान अशी डिझाईन चालू आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर ब्लाऊजचे मापही तुम्ही तुमच्या मेजरमेंटवरून आखून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राच्या भागाची मी सर्व भागाची कटिंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी कटिंग केलेला पेपर कॅनव्हास हा अस्तरवरती चिपकवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती प्रेस करून घेतलेली आहे. तो छान चिपकलेला आहे आणि नंतर सर्व बाजूंनी छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला बरोबर पेपर कॅनव्हासच्या बाजूला अशा पद्धतीने त्यांच्यावरती कडेकडेने शिलाई करून घ्यायची आहे. तर पेपर कॅनव्हास आपल्याला अस्तरवरती जर शिलाई करायची असेल तर तुम्ही तशीसुद्धा करू शकता आणि प्रेस करायची असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. पण प्रेस केल्यामुळे छान असे चिपकतो, अस्तर असा छान चिपकतो. तर ही डिझाईन तुम्ही बिना पेपर कॅनव्हासची सुद्धा करू शकता, परंतु पेपर कॅनव्हासमुळे ब्लाऊजला छान अशी फिनिशिंग येते. तर त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तयार केलेला पेपर कॅनव्हास अशा पद्धतीने बरोबर कोने चेक करून घ्यायचे आहेत मध्ये सेंटरवरती आणि वरच्या बाजूला अर्धा इंच इतकं अंतर उरेल या पद्धतीने आपल्याला तो पॅच बरोबर ठेवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर ह्या कोण्यापासून दुसऱ्या कोण्यापर्यंत बरोबर अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर पाव इंच इतकं शिलाई मार्जिन सोडत आपल्याला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर शेवटीसुद्धा इथं लॉक करून घ्यायचं आहे किंवा पुढच्या बाजूला थोडी तिरकस शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पिन काढून मध्ये सेंटरवरती आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि आतील एक्स्ट्राच्या सर्व भागाची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे पेपर कॅनव्हासच्या बाजूला जेवढाही एक्स्ट्राचा कापड आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि तो कटिंग झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ही डिझाईन तयार केलेली आहे तर दोघंही बाजूंना जे दोन कोने आहेत तर सर्वात आधी दोघंही कोण्यांना सरळ रेषेत आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला सर्व बाजूंनी बारीक बारीक छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. तर कट मारल्यामुळे अस्तर पलटवायला छान जातं आणि छान फिनिशिंग सोबत अस्तर पलटवला जातो. तर मी सर्व बाजूंनी छोटे छोटे कट मारून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर नाखुनाच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं सर्व बाजूंनी करून घ्यायचं आहे.
तर मी अशा पद्धतीने सर्व बाजूनी नाखुनाच्या साहाय्याने करून घेतलं आणि त्याच्यानंतर अस्तर तयार केलेला पेपर कॅनव्हासचा अस्तर आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. तर हे अंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तसुद्धा घेऊ शकतात, तर ते तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. जर तुम्हाला कमी घ्यायचं असेल तर 4 इंचाची रुंदी घेतलेली आहे, तर तिथं तुम्ही 3 इंचाची सुद्धा घेऊ शकता, म्हणजे आतील भाग हा लहान येईल. आणि त्याच्यानंतर ह्या बाजूंनी सर्व बाजूंनी आपल्याला 1 पॉईंट इतक्या अंतरावर शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई आपल्याला सर्व बाजूंनी करून घ्यायची आहे. तर शिलाई झाल्यानंतर तुम्हाला जर इथं लेस लावायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेससुद्धा लावू शकतात. तर मला इथं लेस वगैरे काहीही लावायची नाही, फक्त बटन्स लावायचे आहेत. आणि अशा पद्धतीने मी छान अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की कळवा. आणि अशा पद्धतीने बोटनेक ब्लाऊजची अगदी सोपी अशी ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मागच्या साईडला आपण हे दोघंही बाजूंना टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर टक्स हे आपल्या 4 इंच किंवा 4.5 इंचावर घ्यायचे आहेत टक्सची उंची. आणि ही डिझाईन बोटनेक ब्लाऊजची डिझाईन अगदी सोपी आणि कमीत कमी वेळेमध्ये तयार होते. खूप छान आणि खूप सोपी अशी डिझाईन आहे. तर खालच्या बाजूला अशा पद्धतीने मी बटन ॲडजस्ट करून घेतलेले आहेत. तर प्लीज मैत्रिणींनो, डिझाईन तुम्हाला कशी वाटली आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट करून मला डिझाईन कशी वाटली हे कळवा.